रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर आज आपण बनवतोय मसाला मिरची. एकदम फिक्की मिरची आहे आणि खूप छान अशी आहे. तर इथे आपण मिरची बनवून घेतलेली आहे आणि ती डाळीसोबत, सांबारसोबत, कढीसोबत खायला एकच नंबर लागते. तर इथे मी मिरची घेतलेली, तर बघा मिरची किती छान अशी झालेली आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि मिरचीचा स्वाद पण घेऊया. तवा गरम करायला ठेवून घेतलेला आहे. शेंगदाणे भाजून घ्यायचे, लसूण सुद्धा आरळ आरळ असा थोडासा भाजून घ्यायचा आहे. जिरे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे, अर्धा चमचा जिरे घेतलेले, जिरे सुद्धा आपण भाजून घेऊया. एक कढीपत्त्याचं पान घेतलेलं आहे मी, पूर्ण फांदी छोटीवाली कवळ्यामधली, ती पण आपल्याला इथे भाजून घ्यायची आहे. थोडंसं तेल घालून आपण भाजून घेऊया कढीपत्ता, जिरे आणि लसूण. आरळ आरळ असं भाजून घ्यायचं आहे, जास्त काही खूप आपल्याला भाजायचं नाही आहे. तर थोडंसं त्याच्यावाला वास आला आपण लगेच काढून घेणार आहोत. तर इथे काढून घेऊया. एक चमचा बेसन पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एक चमचा बेसन पीठ भाजून घेऊया. इथे बेसन पीठ सुद्धा छान भाजलेले आहे, आपण काढून घेऊया. इथे मी मसाल्यामध्ये घेतलेलं आहे बघा, लसूण, कढीपत्ता, जिरे इथे घेतलेले आहे, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, थोडेसे शेंगदाणे. याच्यातच आपल्याला बेसन पीठ काढून घ्यायचे आहे. या मसाल्याच्या ताटामध्ये आपण बेसन पीठ काढून घेऊया. इथे एक चमचा आपण धना पावडर घेतलेली, ती पण घालून घेऊया. इथे मिक्सरला बारीक आपण दळून घेऊया. सगळं मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे. इथे आपण मसाला बारीक करून घेतलेला आहे मिरचीचा. तर एकदम असा ठोसर असा थोडासा रवाळ असा मसाला तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. इथे मी मिरची धुवून घेतलेली आहे, सुकून घेतलेली आहे. आपल्याला मिरचीमध्ये मसाला भरून घ्यायचा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघते कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तुमच्याकडे कशी मिरची बनवते तेही मला सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच वेगवेगळ्या आणि नवीन नवीन रेसिपी तुम्हाला पहिल्यांदा बघायला भेटतील. तर आता आपण मिरची कट करून घेऊया, शेवटपर्यंत बघा. तर मिरची आपल्याला मधोमध अशी कट करून घ्यायची आहे आणि थोडीशी एक उभी लाईन मारून घ्यायची आहे. अशी उभी लाईन मारून घ्यायची, त्याच्यामध्ये मसाला भरायचा आहे. पण आपण सगळे मिरची आधी आपण कट करून घेऊया. इथे आपण एवढी मिरची कट करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. तर इथे मी मसाला घेतलेला आहे, तो थोडं थोडं आपण मिरचीमध्ये भरून घेऊया. थोडा थोडा म्हणजे चांगलाच भरायचा आहे, दाबून दाबून भरायचा आहे.
तुमच्या जर मिरच्या तिखट असतील तर मिरच्या घालायच्या नाही, आणि मिरच्या जर फिक्क्या असतील तर फारच फिक्क्या असेल, तुम्हाला तिखट लागत असेल तर एक दोन लाल मिरची किंवा हिरवी मिरची घातली तरीही चालेल, पण खूप नाही. किंवा लाल मिरची पावडर टाकली, बेडगी टाकली तरीही चालेल. तर इथे आपण मिरच्या मसाला फुल असा भरून घ्यायचा आहे. ते आपण मसाला छान असा भरून घेतलेला आहे. ही मिरची तुम्ही बेसन पीठ सुद्धा लावून करू शकता आणि पाणी घालून सुद्धा करू शकता, तशीच तळून सुद्धा करू शकता. तर आता मी माझ्या पद्धतीने बनवणार आहे, मला जशी आवडती तशी मी बनवणार आहे. तुम्ही पण सुद्धा अशी मिरची बनवून बघा, खूप चविष्ट आणि खूप छान लागते. तर चला मिरची तळून घेऊया. इथे आपण तव्यावरती मिरची घालून घेऊया. तवा छान गरम झालेला आहे, आपल्याला इतक्या लवकर तेल वगैरे घालायचं नाहीये. मिरची छान अशी ठेवून घेऊया.
सर्व मिरची ठेवून झाली.
दोन मिनटं गॅस कमी करून आपण झाकण ठेवून वाफ देऊन घेऊया. इथे दोन मिनटं झालेले, झाकण काढून घेऊया. आता आपल्याला वरतून तेल घालून घ्यायचे. दोन मिनटं पुन्हा झाकण ठेवायचे. आता आपण झाकण काढून मिरची खालीवर करून घेऊया. इथे मिरची आपण उलटी करून घेतलेली आहे. तर आता आपण थोडंसं पुन्हा तेल घालून घेऊया. आपण पुन्हा दोन मिनटं झाकण ठेवून घेऊया. इथे दोन मिनटं झालेली, झाकण काढून घेऊया. तर इथे मिरची बघा किती छान अशी मस्त मिरची छान अशी झालेली आहे. तर बघा किती छान अशी मिरची झालेली. आपण गॅस बंद करूया. ज्यांना पण अशी मिरची आवडते त्यांनी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आपण ज्यावेळेस फिक्की भाजी बनवतो, डाळ भात बनवतो, कढी भात बनवतो किंवा सांबार वगैरे बनवतो, त्यावेळेस अशी मिरची जर तुम्ही त्यासोबत जर तोंडी लावायला केली आणि तशी टिफिनला सुद्धा केली तर खूप एकच नंबर अशी मिरची होते. तर नक्की करून बघा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.